महानुभाव पंथांच्या जुन्या ग्रंथांचे जतन संवर्धन होणं गरजेचं आहे. महानुभाव पंथांच्या या सर्व जुन्या ग्रंथांचे मराठी भाषा विद्यापीठाच्या माध्यमातून संगणीकृत यंत्रणेद्वारे कायमस्वरूपी जतन करण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या संकल्पनेतून अखिल भारतीय महानुभाव पंथाद्वारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन महाकवी कालिदास कला मंदिर इथं आयोजित करण्यात आलं होतं. महानुभाव पंथातील स्मृतिचिन्ह, मानपत्र, मोत्यांची माळ देऊन उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, कारंजेकर बाबा, शिर्डे बाबा, आचार्य अमरावतीकर बाबा, विद्वान बाबा, बाभुळगावकर बाबा शास्त्री, नांदेडकर महाराज, बीडकर बाबा, प्रकाश नन्नावरे, अविनाश ठाकरे, राजेंद्र जायभावे, दिनकर पाटील उपस्थित होते.
मानपत्र, मानचिन्ह.
थोडं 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 मागे सारखा, मागे सारखा.
मोती जसे तेजस्वी असतात तसं साहेबांचं कार्य तेजस्वी आहे. हे तेजस्वी सदैव टिकावं हीच आमची प्रार्थना. धन्यवाद, दंडवत, दंडवत, दंडवत.
इकडे मागे या ना सगळे. अहो, ते गुरुजी दिसू द्या ना.
नाही.
एक मिनिट साहेब, एक मिनिट.
शांतता.
नहीं नहीं नहीं, मोबाईल सबके फोटो रुक जाएंगे ना.
आणि आता
महानुभाव पंथांचे माझे अतिशय जवळचे ऋणानुबंध आहेत. यातूनच रिद्धपूर विकास आराखडा, रिद्धपूर येथे मराठी भाषेचे पहिले मराठी विद्यापीठ स्थापन करणे, रिद्धपूर येथे विद्यापीठ स्थापनेबरोबरच देशातील अनेक अभ्यासक आले पाहिजे, अशी विद्यापीठाची अप्रतिम इमारत व ग्रंथसंपदा तयार करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
आणि तो विचार या ठिकाणी महाराष्ट्राला आणि त्यानंतर संपूर्ण देशाला अगदी अटकेपार जसं आपण म्हणतो तसं अटकेपार हा विचार नेण्याचं काम आमच्या महानुभाव पंथाने केलं. आणि म्हणूनच आज आपण पाहतो की इतका मोठा समाज आहे, पण कुठेही आपल्याला या समाजाच्या माध्यमातून खूप मागण्या आहेत, मोर्चे आहेत, काहीतरी चाललेलं आहे असं कधीच दिसत नाही. खरं म्हणजे समाजाला इतक्या अडचणींचा सामना करावा लागला. जवळजवळ सगळ्या महत्वाच्या तीर्थस्थळावर त्या ठिकाणी अतिक्रमण झाली, स्मशानभूमीवर अतिक्रमण झाली, वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्यात आला. पण या सगळ्या परिस्थितीतही आपली शक्ती ही आपलं जे काही बळ होतं, आत्मबळ होतं, ते आत्मबळ, आपली आध्यात्मिक शक्ती ही आपण कधीच कमी होऊ दिली नाही. आणि म्हणूनच आज आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, महाराष्ट्रात तर मी असं म्हणेन, कुठल्याही जिल्ह्यात जा, कुठल्याही तालुक्यात जा, कुठल्याही गावात जा, तुम्हाला महानुभाव त्या ठिकाणी सापडतात. ही खऱ्या अर्थानं आपली शक्ती आहे, ही आपली ताकद आहे. आणि म्हणूनच ज्यावेळी ज्या ठिकाणी मराठीचा आद्य ग्रंथ लिहिला गेला त्याच ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे, हा प्रयत्न आपण सुरू केला. आणि त्या संदर्भात आपण एक समिती देखील तयार केली. समितीने आपल्याला एक त्या संदर्भातला पद्धती अहवाल देखील दिला.
तुम्ही जे पंथासाठी केलं, या जिल्ह्यात सुद्धा नळवाडीचं मंदिर असेल तिथं 8 कोटी असेल, सुकेण्याचं मंदिर असेल तिथं 7 कोटी असेल, अशा वेगवेगळ्या म्हणजे एक शॅम्पल जिल्हा म्हणून असं राज्यभर असे अनेक निधी आपल्या माध्यमातून आमच्या पंथाला मिळालेली आहे. याबद्दल आज आम्ही सगळे महाराष्ट्रातले काही साधू संत एकत्र बसलो, साहेबांचा कृतज्ञ सोहळा आपण केला पाहिजे. अनेक विषय साहेबांनी केलेले आहे, आपल्याला अजून राहिलेले 2-4 विषय साहेबांकडनं करायचे आहेत, परंतु ज्या ज्या वेळेस किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते जात असतात त्यावेळेस साहेब कुठल्याही याचा विचार न करता आज कलेक्टरला फोन लावा आणि सगळे विषय मार्गी लावलेले आहेत. साहेब आज तुम्ही नाशिकला आला वतीने, महानुभाव पंथाच्या वतीने, राज्याच्या महानुभाव पंथाच्या वतीने आपलं स्वागत करतो.
इतका धावणारा नेता या महाराष्ट्रात कधी जन्माला आला की नाही असा प्रश्न खऱ्या अर्थानं पडतो आहे. आणि अशा वेळेस साहेबांना आम्ही प्रत्येक वेळेस बोलत गेलो. साहेबांनी सांगितलं हो देतो देतो. मला कारण कळत नव्हतं. मी अविनाशजींना म्हटलं, अविनाशजी आमचे सदैव आमच्या कामामध्ये पाठीशी असतात, आणि अविनाशजींना म्हटलं, ते म्हटलं काहीतरी कारण आहे, लक्षात घ्या, नाही तर पटकन तारीख मिळाली अशी तुम्ही म्हणावं त्यांनी नाही, त्यांनी तारीख नाही द्यावी असं होणारच नाही. पण नेमकं ते काय असावं हे मी शोधत होतो. लक्षात आलं की या जगातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरला खऱ्या अर्थानं अधिवेशनात त्यांना जाहीर करायचं होतं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची तारीख त्यांना द्यायची होती. आणि म्हणून हे सगळे कामं त्यांनी अत्यंत ताकदीनं खऱ्या अर्थानं या महानुभाव पंथासाठी केले. आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे मंडळी, लक्षात ठेवलं पाहिजे. इकडे तिकडे कुठेच बघू नका, बघायचं असेल तर देवेंद्रजीकडे खऱ्या अर्थानं तुम्हाला बघावं लागणार आहे.
या प्रसंगी प्रकाश नन्नावरे, राजेंद्र जायभावे, दिनकर पाटील, दत्ता गायकवाड, उदय सांगळे, प्रभाकर भोजने, ज्ञानेश्वर आंधळे, प्रकाश घुगे, मच्छिंद्र सानप, नंदू हांडे, अनिल जाधव, गोविंद कुटे, अरुण मानभाव, किरण मते, रवी पेखळे, दत्ता गवळी, सुनील सांगळे यांच्यासह आयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. उमेश सावंतकर, Disha News, Nashik.